आपल्या सर्व स्त्रियांना पडणारा मेन एक प्रश्न म्हणजे रोज भाजीला काय बनवायचं. भाज्याही त्याच असतात, खाणारेही तेच असतात, पण त्याच भाज्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवल्या की खायला छान लागतात. नमस्कार मंडळी, Karishmas mejwaniमध्ये आज आपण भेंडीची एक वेगळ्या पद्धतीने रेसिपी बघतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून चिरून घेतलेली आहे. त्याचसोबत मोठ्या आकाराचा एक बटाटा साल काढून चिरून स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. दोन टोमॅटो आणि दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. सगळ्यात आधी कढईमध्ये चिरून घेतलेली भेंडी टाकून घ्यायची आहे. यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं, छोटा एक चमचा, आणि मोठ्या गॅसवरती दोन मिनिटांसाठी भेंडी परतवून घ्यायची आहे. भेंडी थोडीशी परतली की खाताना ती जास्त कचकच लागत नाही. तुम्हाला जर भेंडी भाजून घ्यायची नसेल तर तुम्ही स्किप देखील करून घेऊ शकता. आता इथे भेंडी भाजून झालेली आहे, हलकीशी मी भाजून घेतलेली आहे. आता ही भेंडी काढून घेऊयात. त्यानंतर याच कढाईमध्ये छोटा दीड चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की एक चमचा जिरे टाकून थोडेसे तडतडून घ्यायचे. जिरे तडतडले की सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून टाकायच्या आणि थोडासा लालसर कलर येऊसपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चिरून घेतलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे थोडेसे जास्त प्रमाणात टाकायचे म्हणजे भाजी खाताना छान लागते आणि कांदे हे लांब लांब चिरून घ्यायचे आहेत. आता मिनिटभरासाठी कांदे थोडंसं परतवून घेतले की यामध्ये चिरून घेतलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. सोबत छोटा एक चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता मध्यम गॅसवरती छान कांदा आणि बटाटा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे कांदाही छान फ्राय होतो आणि बटाटाही थोडासा शिजतो. त्यानंतर झाकून बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. एका वाफेमध्ये बटाटाही सॉफ्ट होतो म्हणजे शिजतो आणि कांदाही छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर आणि मेन म्हणजे कांदा लसूण चटणी टाकून घ्यायची आहे. आता तुम्हाला किती तिखट हवे आहे त्यानुसार चटणी टाकून घ्या. त्यानंतर टोमॅटो आणि भाजलेली भेंडी टाकून घ्यायची. पुन्हा एक छोटा चमचा मीठ टाकून घ्यायचं, चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मध्यम गॅसवरती छान तीन ते चार मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे कांदा लसूण चटणी तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर वापरू शकता. तर मला फार जणांची कमेंट येते यूट्यूबवरती आणि इंस्टाग्राम आणि फेसबुक तिन्ही प्लॅटफॉर्मवरती मला भरपूर कमेंट्स येतात की ताई तुमची कांदा लसूण चटणीची रेसिपी शेअर करा किंवा तुम्ही विकत असाल तर आम्हाला नक्कीच सांगा, आम्ही घेतो. पण मी तुम्हाला माझं एक सत्य सांगते की मी जे हे व्हिडिओ बनवते ते माझ्या घरी माझ्या सासऱ्यांना माहीत नाही, त्यामुळे मी ही चटणी विकू शकत नाही. पण मी तुम्हाला याची रेसिपी नक्कीच देईन, थोडासा वेळ लागेल पण मी या कांदा लसूण चटणीची रेसिपी तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करेन. तर मी तुमच्यासोबत माझ्या आयुष्यातलं एक सत्य शेअर केलेलं आहे. तुम्हाला याबाबत अजून जाणून घ्यायचं असेल तर कमेंट्समध्ये मला नक्कीच कळवा, म्हणजे रेसिपीसोबत मी तुम्हाला माझे आयुष्यातले सगळे घडामोडी सांगत राहीन. आता झाकून छान मंद गॅसवरती भेंडी आपल्याला जवळजवळ पाच ते सहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर बघू शकता बटाटे छान सॉफ्ट शिजलेले आहेत. तुम्हाला यापेक्षाही जास्त बटाटे शिजलेले हवे असतील तर तुम्ही अजून दोन ते तीन मिनटे याला मंद गॅसवरती शिजवून घ्या. तयार आहे मस्त अशी चमचमीत बटाटा भेंडीची भाजी. नक्कीच एकदा बनवून पहा. टिफिनसाठी म्हणा किंवा दुपारच्या जेवणासाठी म्हणा, अगदी एक नंबर मेनू आहे. नक्कीच ट्राय करून पहा. खाण्यात छान लागते. भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा किंवा भातासोबत, वरणसोबत खा, एक नंबर लागते. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेन. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर अशा सात दिवसांच्या सात भाज्यांच्या रेसिपी, सात दिवसाच्या सात डब्याच्या रेसिपीज अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यापासून भरपूर हेल्प मिळेल. आणि आपल्या मैत्रिणीसोबत देखील हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांची देखील मदत होईल. तुम्ही मला अजून इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती फॉलो केले नसेल तर नक्कीच फॉलो करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन एखाद्या रेसिपीसोबत.